हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज ना मुलांना सुट्टी होती, त्यामुळं आपल्या वेळेनुसार कामं चालू आहेत. शाळा असली तर कसं अगोदर टिफिनच द्यावा लागतो आणि मग आपली बाकीची कामं. तसं आज नव्हतं. तर आज मशीन सकाळी लवकरच लावलेली होती आणि इथं कपडे टाकले की कसं मग ऊन येतं इथं सकाळचं आणि संध्याकाळचं जे ऊन येतं ना दुपारनंतरचं, ते इथं लागतं या कपड्यांना. आणि पाऊस आला तरी पण मग नंतर लागत नाही, त्यामुळे पाऊस आला की पळापळा असं कपडे काढायचा गोंधळ होत नाही. आणि कधी लेट टाकली आणि ओली असली तरी मग तिथंच राहू दिली तरी चालतात.
हे बघा गावाकडचा मौसम.
आणि आता पाऊस उघडलेला होता आज, आबाळ आबाळ पण नव्हतं, नॉर्मल वातावरण होतं. स्वयंपाकात आज ना मुलांना सुट्टी असली की मग थोडंसं काहीतरी वेगळं करतो. वेगळं म्हणजे आज रात्री तांदूळ, मूग आणि डाळ आहे ते एकत्रच भिजत ठेवलेले, त्याचे डोसे बनवायचे होते. मग नाश भात आणि डोसे बनवले तर मग परत दुसरं जेवण बनवावं लागत नाही, नाश्ता पण तोच आणि जेवण पण तोच असं होतं. तर आज बेडशीट वगैरे धुवायला काढली होती, तर कपडे टाकून झाल्यानंतर इथं आता चहा वगैरे झालेला होता. पपई काल कट केलेली होती, पण काल अर्धी खाल्लेली, मोठी असेल तर मग एका दिवसात संपत नाही. मी आणि ओमच खातो, दुसऱ्या कोणाला घरात पपई आवडत नाही जास्त. तर मी नाश्त्यामध्ये शक्यतो फळच घेते आणि मोड आलेलं मूग वगैरे असं. चहा वगैरे पूर्णच बंद केलेला आहे मी. असा पण मी दुधाचा कधी घेतच नव्हते, घेतला तर माझा तो ब्लॅक टी असायचा गुळाचा, पण तो पण पूर्ण बंद केला आहे आता. दोन दिवस झालं म्हणजे गोड पूर्ण बंद केलं आहे मी. तर आज मुलं पण लेटच उठत होती, त्यामुळं आता भात लावला आहे अगोदर मी, आणि ओम उठून आलेलं तर त्याच्यासाठी मग हे भिजवलेले बदाम आणि पपई.
तर बदाम हे सगळं सोलून दिलं तरच खातात, स्वतः सोलून खात नाहीत. आणि पप्पा म्हणजे ते सगळं त्यांना कट करून दिलं तरच, असं घेऊन कट करून खान खातील असं करत नाहीत. पपई मात्र ही छान गोड होती, शनिवारी आणलेली बाजारातून. इथे ना घराच्या पाठीमागं पण भरपूर पपई होत्या, म्हणजे एकच झाड आलं तर त्याची परत वाढत गेलेली. पण सुरुवातीला चांगल्या पपईयात होत्या, नंतर नंतर ना पपई चांगल्या त्याच्या यायच्याच बंद झाल्या, म्हणजे ते चवीला पण लागत नव्हत्या आणि त्याची चव पूर्ण बदलून गेलेली त्याच झाडाला. सुरुवातीला येत होत्या तशा नंतर येत नव्हत्या, त्यामुळे ती झाडं काढून टाकलेली. आणि त्यांना नारळाची, ओल्या नारळाची चटणी बनवायची होती, आता डोसे बनवायचे होते, तर त्यासाठी यामध्ये ओला नारळ, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हवी तेवढी, आपल्याला तिखट किती हवं आहे आता त्यानुसार. तर तीन चार हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. लसूण टाकत नाही मी या चटणीत, थोडासा आल्याचा तुकडा टाकला. आणि आता फुटाण्याची डाळ असते ती संपलेली म्हणून मी फुटाण असतात ना त्याचेच टरफलं काढून ते टाकलेले आहेत. चवीपुरतं मीठ आणि दही टाकायचं. तर हे थोडंसं पाणी टाकून ना मिक्सरला ह्याची छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आणि नंतर मग तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला किती पाहिजे चटणी जा दा काय ते दाटसर किंवा पातळ त्यानुसार थोडंसं पाणी टाकून आणि नंतर ह्याच्यावरती मी कढीपत्ता, सुकी मिरची असेल तर ती, नाही तर मोहरीची फोडणी देते. तर हे एक वाटी मूग, एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ आणि एक अर्धा चमचा मेथी दाणे असतील असं रात्री भिजत ठेवलेलं, सकाळी लगेच वाटून आपण लगेच ह्याचे डोसे इन्स्टंट बनवू शकतो. हिरवे मूग तसेही पौष्टिक आहेत, असंही मुलं ते खात नाहीत जास्त, त्यामुळं यामध्ये थोडीशी कोथिंबीर, मिरची चवीनुसार आणि अद्रक थोडंसं टाकून हे वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून एकदम पातळ म्हणजे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ज्यावेळी ओला नारळ घरात येतो त्यावेळी मग हे असं डोसं किंवा इडलीला मग भिजत घालते मी.
थोडंसं पाणी टाकून हे अशा पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये नंतर फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ह्या बॅट ह्याच्यात तुम्ही दही पण टाकू शकता, पण असे पण डोसे छान निघतात ह्याचे. फक्त आता वरून मग चवीपुरतं मीठ. आता मिरची कोथिंबीर टाकलेलं होतं, अद्रक, हे मिक्स करून घेतलं आणि लगेचच डोसे केले तरी चांगले येतात. म्हणजे ह्याला आता दुसरे डोसे करताना आपण कसं पीठ आंबवण्यासाठी ठेवावं लागतं, तसं इन्स्टंट डोसे तुम्हाला करायचे असतील तर अशा पद्धतीने करू शकता. आता मिक्सर पण थोडासा काढला आहे तर म्हणलं पुसून घ्यावा. चटणीचं थोडंसं सांडलं होतं. आणि याच्यात ना नारळाचं हिरवे हे जे कोकोनट ऑइल असतं नारळाचं तेल, तेच टाकलेलं आहे थोडंसं. आणि त्यामध्ये कढीपत्ता, आता हिरवी सुकी मिरची नव्हतीच माझ्याकडे, फक्त कढीपत्ता ना असाच ठेवला ना त्याची पालं सेपरेट न करता तर तो थोडा जास्त दिवस टिकतो. नुसती पालं ठेवली तर मग तो लगेच सुकल्यासारखे होतात. त्याच्या आहे असं ना फांदीसहित, छोट्या फांदी असतील तसंच ठेवून द्यायचं. मोहरी छान फुलल्यानंतर देशी मोहरी भरपूर टाकायची चटणीला, म्हणजे त्याचीच टेस्ट राहते. आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आणि फोडणी झाली की पटकन ह्याच्यावरती ठे-, झाकण ठेवून द्यायचं. तर आता ही चटणी करून झाल्यानंतर मग जसे जेवायला येतील तर तसेच डोसे करून द्यायचे, कारण आमच्यात मग नाश्ता आणि म्हणजे दहा वाजताच मी करायला घातलेलं घेतलेलं, तर तेच जेवणाचं टायमिंग असतं. त्यामुळं आता नाश्त्याला केलं आणि परत जेवण बनवा असं होत नाही, नाश्ता जेवण एकच राहतं. हां, पोहे वगैरे केले तर मग करावं लागतं, पण आता हे असे डोसे वगैरे असतील तर मग ते पोट भरूनच खातात सगळे. तव्याला अगदी थोडंसं तूप लावून पुसून घेतलं तरी ना त्यावरती निघतात. पहिला डोसा मात्र छोटासा करून बघते, अंदाज येतो, तवा सेट होतो. आणि हे डोसे मात्र दोन्ही साईडनं भाजायला लागतात, कारण हिरवे मूग आहेत ना त्यामुळं.
नंतर तव्यावरती थोडंसं पाणी टाकून त्याचं टेम्परेचर वाढलेलं असतं ते थोडंसं थंड केलं तर त्या कांद्याला तर तूप असतं आणि तव्याला पण थोडंफार कडेनं असतं, तर नुसतं असं फिरवून घेतलं तरी होतं. म्हणजे दुसरा आता इथून पुढचे डोसे अजिबात चिटकत वगैरे नाही. पहिला पण डोसा नव्हता चिकटला. जे आपले तांदळाचे वगैरे असतात ते जरा चिकटतात, पण हे डोसे अजिबात चिटकत नाहीत, मुगाचे डोसे जे आपण करतोय ते. मग आता आपल्याला हवा तेवढा मोठ्या साईजचा आपण बनवू शकतो. यावरती ना तुम्ही खिसून खिसलेलं पनीर, गाजर असं पण टाकू शकता, काकडी वगैरे, कांदा, टोमॅटो जर तुम्हाला टाकायचं असेल तर, कोथिंबीर, म्हणजे मसाला डोसा करतो त्या पद्धतीने केलं तरी चालतं. आणि थोडंसं तूप लावून हे भाजून घेतलं. ह्याच्या कडा थोड्या सुटायला लागल्यासारखं दिसलं की मग फक्त कडेने असं काढून घेतला की मग डोसा व्यवस्थित निघतो. तर मस्त असे हे मुगाचे डोसे तयार होतात, पौष्टिक आणि हेल्दी असं. तर सगळ्यांचं नंतर सगळ्यांना ते करून दिलं. नंतर सगळी भांडी झाली, किचन कट्टा धुवून घेतला आणि थोडंसं आज बाजार आणलेला होता, ता शेंगदाणे वगैरे बाहेर उन्हात ठेवले, डबे वगैरे काय होते घासायचे ते घासून घेतलं आणि जिरं पण संपलेलं होतं. ते आता मसाल्याच्या डब्यात काढलेले असतात थोडेसे आणि एक्स्ट्राचे आहेत ते मग ह्या डब्यातनी भरून ठेवते. मसाल्याच्या डब्यात तेवढंसंच काढते थोडंसं, कारण डबा हल्ला केला तर ते परत मिक्स होत होतं त्यामुळं. आणि आज पौर्णिमा आहे तर सासूबाईंचा उपवास आहे, तर त्यांच्यासाठी इथं आता शेंगदाण्याचे लाडू करायचे होते. शेंगदाण्याचे लाडू काय अगदी झटपट होतात, गूळ आणि शेंगदाणे फक्त मिक्सरला बारीक करायचे आणि ते लाडू करायचे. तर ही सगळी कामं आवरेपर्यंत बारा वाजलेल्या. सकाळची एकदा आपण सुरुवात केली ना कामाला उठल्यापासून तर सगळी कामे करेपर्यंत तर मी म्हणजे बसत नाही, कारण एकदा बसलं की नंतर करू वाटत नाही. तोपर्यंत सगळी कामं जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत चालूच राहतं. झाल्यानंतरच मग परत व्हिडिओचं वगैरे एडिटिंग असेल तर ते करायचं, जी नंतरची कामं आहेत ती मग नंतर करते एक्स्ट्राची. पण आपली रेग्युलरची ही कामं आहेत ती अगोदर आवरून घेते. बारा साडेबारा होतात, कधी जास्तीच असतील तर कधी मग एक वाजते. तर हे नंतर लाडू करून घेतले आणि असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. श्री स्वामी.